नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
पुन्हा होता.
हा.
कुठलाही पुन्हा होता.
कुठला आहे? मोबाईल देऊ नका, देऊ नका.
मी बचुटे, बहुजन पॅन्थर सेना संस्थापक अध्यक्ष. तासगाव ते सांगली हा प्रवास करत असताना दिनांक 24/3/2025 रोजी माझ्या नजरेस आले की एक इसम दोन तीन महिलांची छेड काढत आहे, परंतु त्या महिलांनी घाबरून कोणतीही ॲक्शन घेतली नाही व त्या पोटी मला त्यानंतर मी त्या नराधमाला अहिल्यानगर येथील साखर कारखान्याजवळ रिक्षा स्टॉपसमोर त्याला खाली उतरवले व बेदम चोप देऊन मी त्याला संजयनगर येथील पोलीस ठाण्यात घेऊन गेले आणि त्यावर रात्री 10 वाजता मी त्यावर गुन्हा दाखल केला आणि महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी सहकार्य केले. जय भीम, जय.